नमस्कार, मी girish swami. बघा, आजच्या या भागामध्ये परत एका वधूचा बायोडाटा मी आणलेला आहे, जो की तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा. थोडंसं बोलणार आहे बघा मी. बघा, तुम्हाला तर माहिती आहे की काही दिवसापूर्वी, म्हणजे साधारण एक महिन्यापूर्वी मी पीडीएफ पुस्तिका लॉन्च केली होती. 10वी 12वी कमी शिक्षित मराठा वधूंची ती पीडीएफ पुस्तिका होती. जर डाउनलोड केली नसेल तर डाउनलोड करा तुम्ही. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण दिलेली आहे आणि किंवा तुम्ही व्हॉट्सअप नंबरला पण मागवून घेऊ शकता. बघा, या टाईपमध्ये दुसऱ्या जातीमधील पीडीएफ पुस्तिका पण मी लवकरच घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं खूप आवश्यक आहे, कारण त्याबद्दलचा जो काही व्हिडिओ आहे तो या चॅनलला मी टाकणार आहे. तर आता आपण आपल्या बायोडाटाकडे जाऊया. जो बायोडाटा खास तुमच्यासाठी मी आणलेला वधूचा वाचतो, लिहून घ्या. बघा, या ज्या वधूचे जे नाव आहे ते आहे बघा रोहिणी कोरडे. जन्मतारीख 13/10/1995. जात आदिवासी आहे. उंची 5 फूट 3 इंच आहे. वय स्थिती जर बघितली तर या वधू बघा सध्या अविवाहित आहेत. शिक्षण 12वी कॉमर्स आहे. कौटुंबिक जर माहिती बघितली बघा, त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे आई वडील असतात. पत्ता या वधू प्रॉपर नाशिक जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा त्यांना नाशिक भागातील स्थळ पाहिजे, लिहून घ्यायचं आहे. आणि वर नोकरी किंवा व्यवसाय करणार त्यांना चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर या झाल्या वधूची अपेक्षा आणि झाली वधूची संपूर्ण माहिती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पीडीएफ पुस्तिका जर डाउनलोड केली नसेल कमी शिक्षित मराठा वधूंची तर ती लगेच डाउनलोड करून घ्या. लिंक बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलीच आहे. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये मी थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.